आज मम्मा, मी एक ड्रीम बघितली होती, माहितीये का तुला? त्याच्यामध्ये मी सीहॉर्स बनली होती, बाबू जेलीफिश बनली होती आणि तुम्ही ना ना ह्याच्यामध्ये होता, गाडीमध्ये होता आणि त्या गाडीला हॉर्न मारलं ना की बबल्स उडत होते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि ते बबल्स खूप छान होते, ते ना शाईन करत होते. आणि ना बबू माझी स्मॉल सिस्टर आहे ना, ती मला त्यांच्या फ्रेंड्स बरोबर खेळवायची आणि मी तिला माझ्या फ्रेंड्स बरोबर खेळवायची.
अरे वा, आता मी सानू तुला बोलू, आपण की नाही आता एक चॅलेंज करणार आहोत, ते पण सीहॉर्स बनायचं. तू ड्रीम मध्ये बघितलंस ना की तू सीहॉर्स झालीये, मग आज तू पूर्ण दिवस सीहॉर्स बनणार आहे. कसं आहे चॅलेंज, छान आहे की नाही?
हो मम्मा, ग्रेट आयडिया.
चल तर स्टार्ट करूया. तर चला आपण बनवायला घेऊ सी हॉर्सचा कॉस्ट्युम बनवायला. मी इथं कलर पेपर्स घेतले, कार्डबोर्ड, पेन, पेन्सिल, कैची सगळं घेतलेलं आहे. पण अरे आपली प्रिन्सेस कुठे आहे? सानू, सानू कुठे गेली? ए सानू, अगं सानू मी तुला कधीची शोधतीये. चल आपण आहे ना आता सी हॉर्स कॉस्ट्युम बनवायला घेऊ. ओके चल, मी आहे ना पहिलं सी हॉर्स.
मी तुला हेल्प करते.
ओके चालेल, मी आता सी हॉर्सचा कॉस्ट्युम बनवण्यासाठी ड्रॉइंग करते.
ओके मम्मा, मी तर स्टिकी फिश बनली.
अगं हाताला नाही, पेपरला लावायचा होता फेविकॉल. चल स्टार्ट करू.
सीहॉर्स, कार्डबोर्ड सीहॉर्स बनवून झालाय आणि हे आहे टेल. हे बघा केवढी छान आहे डिझाईन. आणि हे आहे माझी कॅप.
मास्क खूप मोठा वाला जो असा तिचा बसणार आहे. वाव, सानूची नोज बघा केवढी मोठी आहे. आणि आपण आता टेल घालणार आहे तिला. ओके बघू सानू कशी दिसतीये. वाव सानू तर किती फनी दिसतीये.
आपण लास्टला जाऊ.
सानवी तो बहुत क्यूट लग रही है.
क्या है सो जरा बताओ, परफेक्ट है कि नहीं? एक्वेटिक है.
एलिफेंट, Aquatic animal. <laughs> Elephant का क्यों लगाया फिर?
आतमध्ये बस, मध्ये बसायचं. बाय.
आता मी चालली आहे स्विमिंगला. अरे, पण माझं स्विमिंग कॉस्ट्युम कुठे आहे? तर मी एक जम्प मारते, जसं सीहॉर्स मारतात. चला, मी सीहॉर्स आणि माझा दादा मला स्विमिंगला येतोय. ये, चल तुम्ही चला.
चल सानू, आता आपण
चलो, 1 2 जा सानू म्हण.
जा रे.
आता मी माझ्या त्या स्विमिंग पूल मध्ये झालेलं आहे स्विमिंग. आता मी सी मध्ये स्विमिंग करायला चालली आहे.
आजी, तुझ्या मागे ना खूप मोठा शार्क आहे.
बापरे, अगं तू एवढी मोठी सीहॉर्स आहे ना, मग वाचव ना मला पटकन.
जा, जा,
औ, thank you.
जा.
आता सीहॉर्सच मारतोय मला.
I like your necklace. Give me a necklace.
काय पाहतोय?
Hey ho hey,
Seahorse,
hey ho hey, seahorse,
a long snout and bent neck.
A horse?
No, I'm a seahorse. I swim, swim, standing up and move up and down.
Hop a seahorse, hop a seahorse, let's dance together. Hop a seahorse, hop a seahorse, in the deep blue sea. Hey ho hey, seahorse, hey ho hey, seahorse. A long and curly tail.
A monkey?
No, I'm a seahorse. I row, row up in the pouch. Row in my daddy's pouch. Hop a seahorse.
Seahorse.
ए छोटा सीहॉर्स, चल खाऊन घे पटकन.
Mamma,
ओ.
मला सी फूड पाहिजे.
अग, हे पेअर्स खा, खूप छान आहेत.
Seahorse, seahorse, seahorse. आजी, तुला काय आवडतं? फिश आवडतात का कुठले?
नाही बाबा, मला फिश नाही आवडत, त्याचा किती घाण वास येतो.
अरे, मी सीहॉर्स बनली ना, फिश आहे ना, असं नको ना म्हणू.
असं काय गं, असं काय? अगं सानू, हे आपण ऐक जरा, ह्याची नावं दिलीत सगळी, डॉल्फिन, क्रॅब, शार्क.
ओके.
आलं का लक्षात? अन्वी डॉल्फिन, बबल्स, क्रॅब आजी, डॅडी शार्क.
हा, मोठ्याने बोल.
असं मोठ्याने बोल.
A for Anvi dolphin. B for Bubble. C for क्रॅब आजी. D for daddy shark.
अगं काय आहे, अभ्यास कर, होमवर्क कर पहिला.
आजीला तर सीचे जोक्सच नाही कळत. हाय राम. हो माय, आज तर मी सगळ्या दिवस अख्खा चॅलेंज माझा कंप्लीट झालेला. तो होता seahorse, sea horse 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 horse. स्कूलला गेली मी सीहॉर्स बरोबर, स्विमिंगला गेली मी सीहॉर्स बरोबर, सगळीकडे गेली सीहॉर्स बरोबर, पण घर बिल्डिंग सोडून नाही. पार्कला गेली, स्विमिंगला गेली, खाली खेळायला गेली, टॅरेसला वॉक करायला गेली, व्हिडिओज फोटो करायला आले.
Sanvi seahorse is sleeping now. Good night. So guys, कसा वाटला तुम्हाला आमचा पूर्ण व्लॉग? खूप फॅन्टॅस्टिक होता. सीहॉर्स चॅलेंज खूप युनिक आणि जे हे इमॅजिनरी होतं. आणि तुम्हाला कसा वाटला व्लॉग जरूर सांगा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील तर चॅलेंजेसचा तर कमेंटमध्ये जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा यार. फ्री एकदम लाईक करा, शेअर पण करा तुमच्या गँगबरोबर, जेणेकरून आहे ना सानवी अन्वीचे ब्लॉग सगळे बघतील. Thank you for watching.